नमस्कार. पवारांचा डाव भाजपाला घाव, तीन बडे नेते शिवरत्नवर एकत्रित येणार, माढ्यासह सोलापूरचं समीकरण बदलणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. माढा लोकसभेच्या दृष्टीनं राजकीय घडामोडींना वेग आलाय. भाजपानं माढ्यातून रणजितसिंह निंबाळकरांना पुन्हा लोकसभेच्या मैदानात उतरवलं आहे. तर भाजपामध्ये नाराज असलेल्या धैर्यशील मोहिते पाटलांनी sharad pawar गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. sharad pawar गटाकडून मोहिते पाटील निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर उद्या अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर तीन बडे नेते एकत्रित येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharad pawar आणि काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे हे विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शिवरत्न या निवासस्थानी सकाळी भोजनासाठी येणार आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांनी sharad pawar गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्यानंतर वेगानं घडामोडी घडताना दिसत आहेत. उद्या शरद पवारांसह सुशीलकुमार शिंदे हे सकाळी भोजनासाठी अकलूज येथील मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी येणार आहेत. या डिनर डिप्लोमन्सीमुळे माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाचं समीकरण सोपं होणार आहे. उद्या सकाळी 11 वाजता sharad pawar आणि सुशीलकुमार शिंदे भोजनासाठी अकलूज येथे येणार आहेत. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटील आणि इतर मोहिते कुटुंबातील सदस्य हे उद्या दुपारी 4 वाजता प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. यावेळी sharad pawar आणि सुशीलकुमार शिंदे उपस्थित राहणार नसल्याची माहिती मिळत आहे, कारण ते सकाळी जेवणासाठी येणार आहेत. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील माढा लोकसभेसाठी धैर्यशील मोहिते पाटील हे sharad pawar यांच्या उपस्थितीत उमेदवारी दाखल करणार आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे निवडणूक लढवत आहे. दरम्यान या डिनर डिप्लोमसीमुळे माढा व सोलापूर या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी समन्वय वाढणार आहे. सुरुवातीपासूनच जयसिंह मोहिते पाटील यांनी मोहिते पाटील हे sharad pawar यांच्याकडे जाण्यामुळे माढा आणि सोलापूर या दोन्ही जागा भाजप गमावणार असल्याचा दावा केला होता. उद्याच्या डिनर डिप्लोमसीमुळे सुशीलकुमार शिंदे हेही येत असल्यानं सोलापूर लोकसभा जागेवर प्रणिती शिंदे यांना फायदा मिळणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.